नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, याच्या अगोदर आपण सुट्ट्यांची यादी बघितलेली आहे, परंतु आता आपल्या हातामध्ये जिल्हा परिषद व ग्रामीण या दोन विभागाच्या ज्या सुट्ट्यांची यादी आहे त्याच्यामध्ये किती मोठ्या प्रमाणात तफावत आहे. बघा, आपलं विभाग एकच आहे, महिला व बाल विकास विभाग, परंतु या सुट्ट्यांच्या यादीमध्ये ग्रामीण व शहरी असे दोन विभागाम विभागामध्ये खूप मोठा फरक आहे. तो फरक कशा पद्धतीने आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही स्क्रीनवर माहिती पाहू शकताय. हा सुट्ट्यांची यादी आहे ती महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, बालसमृद्धी इमारत, पहिला मजला. दिनांक बघा तीन एक दोन हजार पंचवीस रोजी हे परिपत्रक सुट्ट्यांचं काढण्यात आले आणि याच्यामध्ये बघा मान प्रति बघा माननीय बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प ग्रामीण सर्व जिल्हा सोलापूर. तर बघा विषय बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात येणाऱ्या सार्वजनिक सुट्ट्या. तर या सुट्ट्या आणि ज्या शहरी विभागाच्या बघा, शहरी विभागाच्या सुट्ट्या तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. या दोन नंबरचं जे आहे पी डी एफ ते शहरी विभागाची पी डी एफ आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. अशा पद्धतीने शहरी विभागाला सुद्धा बारा सुट्ट्या आहेत आणि ग्रामीण विभागाला सुद्धा बारा सुट्ट्या आहेत, परंतु यांच्या सुट्ट्यांच्या याद्यामध्ये किती तफावत आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार. बघा, मकर संक्रांती मकर संक्रांती महाशिवरात्री. तर बघा, मकर संक्रांतीची, महाशिवरात्रीची आणि धुलीवंदनची या तीन सुट्ट्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देण्यात आल्या होत्या. आजपर्यंत झालेल्या तीन सुट्ट्या आहेत, परंतु बघा इथं तीन नंबरच्या ऑप्शनला बघा हे शहरी विभागाचं आहे, तर इथं धुलीवंदनची सुट्टी देण्यात आली नव्हती, परंतु नंतर त्या संदर्भात परिपत्रक काढून ती सुट्टी देण्यात आली होती. तर बघा याच्या पुढे बघा एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी बघा चार नंबरचा ऑप्शन रमजान ईदची सुट्टी दिलेली आहे, परंतु जे नागरी विभागातील जे परिपत्रक आहे बघा हे नागरी विभागातील परिपत्रक आहे, तर याच्यामध्ये बघा प्रति बघा बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व विभाग पुणे, तर यांच्या विभागामध्ये फक्त मकर संक्रांत, महाशिवरात्री, धुलीवंदन याची सुट्टी भेटलेली आहे, पण चार नंबरच्या ऑप्शनमध्ये बघा इथं रमजान ईदची सुट्टी दिलेली नाही. एकतीस बघा एकतीस ते एकतीस मार्च रोजी जे रमजान ईद आहे त्या रमजान ईदची सुट्टी इथं दिलेली नाही. तसेच बघा इथं बकरी ईदची सुट्टी दिलेली आहे ती बघा सात सहा दोन हजार पंचवीस रोजी दिलेली आहे, परंतु जे ग्रामीणचं जे परिपत्रक आहे याच्यामध्ये बकरी ईद संदर्भात कोणत्याही प्रकारची सुट्टी नाही, परंतु यांना रमजान ईदची सुट्टी देण्यात आलेली आहे. तर पुढं बघा अजून किती सुट्ट्यांमध्ये तफावत आहे हे आपण जाणून घेणार आहोत. महिला व बाल विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा एकच विभाग येतो, परंतु त्याच्यामध्ये शहरी व ग्रामीण असे दोन विभाग पडतात, परंतु वरती जे अधिकारी आहेत किंवा आयुक्तालय जे आहे ते एकच आहे, परंतु याच्या सुट्ट्यामध्ये एवढी तफावत का? पुढचं बघा, शहरी प्रकल्पामध्ये बकरी ईदला सुट्टी आहे, परंतु रमजान ईदला सुट्टी नाही आहे. त्याच्यानंतर बघा नागपंचमीची सुट्टी आहे, रक्षाबंधनची सुट्टी आहे, तर ती सुट्टी इथं आहे का बघूया. बघा नागपंचमीची सुट्टी आहे, रक्षाबंधनाची सुद्धा सुट्टी आहे, परंतु महाराष्ट्र दिन आणि वटपौर्णिमा बघा पाच नंबरचा ऑप्शन बघा, महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन आणि दहा सहा दोन हजार पंचवीस रोजी जी वटपौर्णिमा आहे या वट वटपौर्णिमा आणि महाराष्ट्र दिनाची सुट्टी ही देण्यात येणार नाही. इथं बघा कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. तर जी शहरी प्रकल्पातील ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस या आहेत त्यांना महाराष्ट्र दिन आणि वटपौर्णिमेची सुट्टी नसणार. त्याच्यानंतर बघा नागपंचमी आणि रक्षाबंधनची सुट्टी आहे. गणेश चतुर्थीची सुट्टी पाहूया. बघा गणेश चतुर्थीची सुट्टी आहे. बघा सात नंबरचा ऑप्शन बघा गणेश चतुर्थीची सुट्टी आहे इथं. आठ नंबरचं बघा गौरी पूजन, गौरी पूजनाची सुट्टीसुद्धा दिलेली नाही आहे. इथं दिली का पाहूया. बघा इथं ग्रामीण भागामध्ये गौरी पूजनाची सुद्धा सुट सुट्टी दिलेली आहे, गणेश चतुर्थीची सुद्धा सुट्टी आहे. अशा पद्धतीने त्यांना सर्व सुट्ट्या आहेत, परंतु शहरी विभागामध्ये खूप सुट्ट्यांचा आकडा तसं म्हणायला गेलं तर बारा बारा सुट्ट्या दिलेल्या आहेत, परंतु जे सांस्कृतिक कार्यक्रम येतात किंवा जे सणवार येतात या सणवारामध्ये फरक केलेला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सरसकट सर्वच शहरी असू द्या किंवा ग्रामीण असू द्या सर्वांना सरसकट सुट्टी नाही आहे. हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाख दाखवायचं आहे मला तुम्हाला. तर बघा त्याच्यानंतर बघा गौरी पूजन, अनंत चतुर्थी आणि दसरा अशी तीन सुट्ट्या आहेत. तर इथं बघूया. बघा इथं गौरी पूजनाची सुट्टी आहे, अनंत चतुर्थीसुद्धा सुट्टी आहे, परंतु शहरी विभागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना घटस्थापनेची बघा दहा नंबरचा ऑप्शन बघा घटस्थापनेची सुट्टी आहे. त्याच्यानंतर बघा क्रिसमसची सुट सुट्टीसुद्धा दिलेली आहे. शहरी विभागातील त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत यांना क्रिसमसची सुट्टी आहे, परंतु ज्या ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत यांना क्रिसमसची सुट्टी दिलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना बारा सुट्ट्या आहेत. बघा एकूण बारा सुट्ट्या आहेत, पण या बारा सुट्ट्यांपैकी बारा सुट्ट्या शहरी प्रकल्पा प्रकल्पाला सुद्धा आहेत, बारा सुट्ट्या ग्रामीण प्रकल्पाला सुद्धा आहे सुद्धा आहेत. परंतु या सुट्ट्यांमध्ये थोडासा फरक आहे, तो म्हणजे सणवारामध्ये फरक आहे आणि तो सणवारामध्ये सुद्धा फरक करू नये अशी माझी सरकारला विनंती आहे. कारण की घरी शहरी विभाग असू द्या किंवा ग्रामीण विभाग असू द्या, सर्व सेविका मदतनीस यांना त्यांचे सणवार साजरे करायचे असतात, त्यांनासुद्धा याचप्रमाणे सुट्टी भेटायला हवी. ग्रामीण प्रकल्प असू द्या किंवा शहरी प्रकल्प असू द्या, या सर्वांना आपापल्या जे सणवार आहेत त्या सणवारांची सुट्टी मिळण्याचा हक्क आहे आणि त्यांना या सणवाराची सुट्टी भेटावी हीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा. आणि बघा, उन्हाळी सुट्टीमध्ये सुद्धा काहीही फरक केला गेला नाही. तर उन्हाळी सुट्टी ज्याप्रमाणे ग्रामीण भागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना उन्हाळी सुट्टी पंधरा पंधरा दिवसांची दिलेली आहे, त्याचप्रमाणे शहरी विभागामध्ये सुद्धा उन्हाळी सुट्टी तीच दिलेली आहे. बघा, दोन पाच दोन हजार पंचवीस तसेच सतरा पाच दोन हजार पंचवीस ही अंगणवाडी सेविकेची सुट्टी असणार आहे. त्याच्यानंतर बघा, एकोणीस पाच दोन हजार पंचवीस ते तीन सहा दोन हजार पंचवीस ही अंगणवाडी मदतनीसांना सुट्टी असणार आहे. दिवाळी सुट्टी बघा सतरा दहा म्हणजे सतरा ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर अशी एकूण दिवाळीची सुट्टीसुद्धा सात दिवसांची भेटणार आहे. आणि ग्रामीण प्रकल्पाला बघा, ग्रामीण प्रकल्पाला अठरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत सुट्टी देण्यात आली आहे. बघा, यांना एकूण दिवस संख्या तेवढीच आहे, परंतु इथे सुद्धा फरक केलेला आहे. येथे यांना सतरा तारखेपासून शहरी विभागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिवाळीची सुट्टी लागणार आहे, परंतु ज्या ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत यांना अठरा तारखेपासून दिवाळी सुट्टी लागणार आहे व त्यांची सुट्टी ही पंचवीस ऑक्टोबरला संपणार आहे. परंतु ज्या शहरी विभागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत त्यांची सुट्टी ही चोवीस ऑक्टोबरला संपणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस आहेत, ज्या ग्रामीण असू द्या किंवा शहरी असू द्या, त्यांच्या अंगणवाडीच्या सुट्टीमध्ये अशा पद्धतीने फरक आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल.